1500 रुपये, 2000 रुपये, 2500 रुपये याच भावामध्ये तुम्ही किड्स वेअर घेतात ना. अहो लोक किती पुढे चालले, तुम्ही तिथल्या तिथेच आहेत. तुम्हाला पण बेनिफिट कमवायचं ना व्यवसायामध्ये, तर चला मी तुम्हाला सांगते की व्यवसाय तुम्ही कसा ग्रोथ करू शकता. तुमच्याकडे जसं दुकानात मेन्सवेअर आहे, साड्यांचा आहे, कुर्तीचा आहे, हे तर तुम्ही ठेवलंच हो, पण थोडंसं किड्स वेअरचं पण कलेक्शन ठेवा, कारण जे लोक रिटेलर आहेत, जे मेन्सवेअरच्या कलेक्शन मध्ये ज्या प्राइस मध्ये सेल करतात तेच प्राइस मध्ये तुम्हाला किड्स वेअरचं कलेक्शन सुद्धा देत असतात. पण तुम्हाला इतक्या कमी भावामध्ये किड्स वेअर मिळणार आहे की तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर एकदम शॉक, इतके शॉक होणार आहे की किड्स वेअर एवढा स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये कसं शक्य आहे. तर चला आपण बघूया किड्स वेअरचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळणार आहे. जसं जीन्स पॅटर्न आणि त्याच्यासोबत तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे, बघू शकता. मामाच्या गावाला जायचे किंवा आजीच्या गावाला जायचे, कुठेही गावाला जाण्यासाठी मुलांना कसं आहे नवीन नवीन कपडे हवे असतात. जसं आपण म्हणतो ना की मोठ्यांचे एवढे फॅन्सी कपडे असतात तर ते तेवढेच स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये असतात, पण लहान मुलांचे पण तेवढे छान आणि सुंदर कपडे असतात. जसं तुम्ही हे बघू शकता फ्रॉक पॅटर्न मध्ये आहे मुलीसाठी, हे बघू शकता अगदी सुंदर क्वालिटी खूप बेस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे फ्लावर आहे ना, फूल आहे ना, ते तुम्हाला मल्टी कलर मध्ये मिळणार आहे. याच्यावर सुंदरसं सिक्वेन्स वर्क मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला लेगीज पण मिळणार आहे. बघा आहे की नाही छान, प्रॉपर तुम्हाला एकदम अप टू डेट सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळत असतात. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे आणि तुम्ही व्यवसाय तर कसं ग्रोथ करू शकता. काय असतं ना, किड्स वेअरचा एक फायदा आहे, जशी साईज असली त्या पद्धतीने तुम्ही रेंज लावू शकता. जसे तुम्ही एका प्राइस मध्ये ते साईजेस घेऊन जातात ना, त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या साईज प्रमाणे रेट सुद्धा लावू शकतात. हे इंटरेस्टिंग गोष्ट आहे तुमच्यासाठी. जसं तुम्ही हे बघू शकता टी शर्ट आणि स्कर्ट पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि लहान मुलांना, लहान मुले जितके क्यूट असतात, जितके सुंदर असतात, त्याच्यापेक्षाही छान सुंदर आणि त्यांचे कपडे सुद्धा असतात. आणि लहान मुलांना सुद्धा नाईट ड्रेस हवा असतो. आपण काय म्हणतो ना की नाईट ड्रेस पण आपल्याला हवा, तसं सेम टू सेम तुम्हाला नाईट ड्रेस सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. होजरी मटेरियल आहे, अगदी छान तुम्हाला याच्यात प्रिंट मिळणार आहे. आणि याच्यात काय आहे माहिती का, याच्यात पूर्ण तुम्हाला जे आहे ना हे असे 4 पीस आहेत. काय 4 पीस एकसारखेच आहो, याच्यात साईज वेगवेगळे मिळतात माहिती का. याच्यामध्ये एल आहे, एम आहे, एम एल एक्सेल अशा 4 साईजेस तुम्हाला याच्यात मिळणार आहे. खूप मस्त आहे, एका प्राइस मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या साईज मिळणार आहे. म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट, याच्यातच तुमचा प्लस पॉइंट वाढत असतो जसं तुम्ही हे बघू शकता, फॅन्सी अगदी सुंदरसं तुम्हाला याच्यात डिझाईन्स बनवली आहे. आता लग्नाचा सीझन आलेला आहे, तर मुलींसाठी काही मस्त तरी कलेक्शन हवंय. आणि बघा, लहान मुलांचे कलेक्शन आपण जर दुकानात घ्यायला गेलो ना, तर आपल्याला खूप जास्त कन्फ्युजन होतं. कसं माहिती का, साईज जर येत असेल तर त्याच्यात पॅटर्न आपल्याला मिळत नाही, जर पॅटर्न मिळालं तर त्याच्यामध्ये आपल्याला साईज मिळत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे सगळ्या व्हरायटी जर आपल्याकडे मेंटेन असल्या ना, तर आपण बिंदास होऊन कस्टमरला दाखवू शकतो. जसं तुम्ही हे बघू शकता, मुलींचे किती छान छान आणि सुंदर पॅटर्न्स या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. वाव, शॉर्ट्स आहे, किती सुंदर आहे बघा, जीन्स मध्ये आहे आणि एकदम सुंदर पॅटर्न आहे, किती सुंदर, म्हणजे खूपच छान आहे, मलाही खूप आवडलंय. इथे एकदम प्रीमियम क्वालिटी सोबत तुम्हाला सगळे कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला लुक दाखवण्याचा प्रयत्न करते मी. हे बघा, या पद्धतीने तुमची क्यूटशी मुलगी रेडी झाली की जे टॉप आणि जीन्स घालून, म्हणजे खूप जास्त कलेक्शन या ठिकाणी आहे. वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, असं या पद्धतीने सुद्धा तुम्हाला फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय. किड्स वेअरचं पूर्ण हे कलेक्शन आहे. किड्स वेअर मध्ये तुम्हाला लो पासून हाय पर्यंत सगळ्या व्हरायटीज मिळतील आणि त्याच्या सोबत सोबत तुम्हाला सायझेस सुद्धा मिळणार आहे. पण यायचंय आपल्याला अजमेरा फॅशन मध्ये, कारण इथे सगळे कलेक्शन आहे. एका व्हिडिओ मध्ये कसं शक्य आहे, एवढे जास्त कलेक्शन आहे आणि एवढे सगळे कलेक्शन जर मी व्हिडिओ बनवायला गेली आठवडाभर तर नक्कीच लागणार आहे. म्हणून तुम्हाला यायचं एकदा भेट द्यायला अजमेरा फॅशन मध्ये. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, अहो क्यूट व्हिडिओ होता, एकदम मस्त व्हिडिओ होता. आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.